अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री swamisamarth महाराज की जय. श्री navnath महाराज की जय. navnath भक्तिसार ग्रंथ हा खूप पवित्र ग्रंथ आहे आणि श्रावणात किंवा वर्षभर भरपूर भाविक या ग्रंथाचे पारायण करत असतात. या ग्रंथातील प्रत्येक अध्यायाची एक वेगळी फलश्रुती आहे. प्रत्येक अध्यायाची वेगवेगळ्या कारणांसाठी सेवा केली जाते. आज आपण याच navnath भक्तिसार ग्रंथातील प्रत्येक अध्यायाच्या फलश्रुतीबद्दल आणि तो का वाचला जातो याची माहिती घेणार आहोत. navnath भक्तिसार ग्रंथातील प्रत्येक अध्यायाची सेवा ही वेगवेगळी इच्छा पूर्ण होण्यासाठी केली जाते. आपली जी इच्छा असते त्याप्रमाणे तो अध्याय आपण 21, 41, 51, 108 दिवस किंवा 6 महिने वाचू शकतो, जेणेकरून आपली जी इच्छा आहे ती पूर्ण होण्यासाठी मदत मिळते. चला तर मग प्रत्येक अध्यायाबद्दल आणि त्याच्या फलश्रुतीबद्दल आपण माहिती घेऊ. navnath भक्तिसार ग्रंथात एकूण 40 अध्याय आहेत. navnath भक्तिसार ग्रंथातील पहिल्या अध्यायात श्री मच्छिंद्रनाथांचा माशाच्या पोटी जन्म झाला आहे. हा अध्याय वाचल्याने आपल्या सर्व प्रकारच्या बाधा निश्चितपणे नाहीशा होतात. navnath भक्तिसार ग्रंथातील दुसऱ्या अध्यायामध्ये श्री मच्छिंद्रनाथांना दत्त महाराज आणि महादेव यांनी दर्शन देऊन अनुग्रह दिला आहे. हा अध्याय वाचल्याने आपल्याला अपार धनप्राप्ती होते व विजय होतो. या ग्रंथातील तिसऱ्या अध्यायामध्ये श्री मच्छिंद्रनाथ व श्री हनुमान यांचे युद्ध झाले. हा अध्याय वाचल्याने शत्रूचा नाश होतो व घरात मारुतीचे वास्तव्य राहते. navnath भक्तिसार ग्रंथातील चौथ्या अध्यायाची सेवा केल्याने आपल्याला कपटाची बंधनव्यथा होते व शत्रूचा पराभव होतो. या अध्यायामध्ये श्री मच्छिंद्रनाथांना जगदंबा मातेने दर्शन दिले आहे. navnath भक्तिसार ग्रंथातील पाचवा अध्याय भूतबाधा किंवा पिशाचबाधा होऊ नये यासाठी वाचला जातो. या अध्यायामध्ये मच्छिंद्रनाथांनी वेताळासोबत युद्ध केले होते, ज्यामुळे सर्व पिशाच व वेताळ यांना मच्छिंद्रनाथांनी हरवले आणि त्यांची कृपा करून घेतली. या ग्रंथातील सहाव्या अध्यायामध्ये श्री मच्छिंद्रनाथ व कालिका माता यांचे युद्ध झाले. हा अध्याय वाचल्याने शत्रूच्या मनातले आपल्याविषयीचे कपट नाहीसे होते व शत्रू मित्र होतो. या ग्रंथातील सातव्या अध्यायामध्ये श्री मच्छिंद्रनाथ व वीरभद्र यांचे युद्ध झाले. हा अध्याय वाचल्याने व्यथा जाते, चिंता दूर होते व 84 लक्ष योनीत जन्म येत नाही.
navnath भक्तिसार ग्रंथातील 8व्या अध्यायामध्ये श्री मच्छिंद्रनाथांनी पशुपतास श्रीराम व लक्ष्मण यांचे दर्शन घडवले. या अध्यायाची सेवा केल्याने दूरदेशी गेलेला मित्र परत येतो, चिंताव्यथा दूर होतात. navnathbhaktisar ग्रंथातील 9व्या अध्यायामध्ये श्री गोरक्षनाथांचा जन्म झाला आहे. हा अध्याय वाचल्याने 14 विद्या प्राप्त होतात व 64 प्रकारच्या कला येतात. navnathbhaktisar ग्रंथातील 10व्या अध्यायामध्ये श्री गोरक्षनाथांच्या हातून संजीवनी मंत्राच्या जपाने श्री गहिनीनाथांचा जन्म झाला. हा अध्याय वाचल्याने स्त्रीदोष नाहीसे होतात, कपट जाते व मुलांना दीर्घायुष्य मिळते. navnathbhaktisar ग्रंथातील 11व्या अध्यायामध्ये पांडवकुळात यज्ञकुंडात श्री जालिंदरनाथांचा जन्म झाला. हा अध्याय वाचल्याने अग्निपीडा होत नाही व गृहदोष जातात. navnathbhaktisar ग्रंथातील 12व्या अध्यायामध्ये श्री कानिफनाथ यांचा जन्म झाला आहे. हा अध्याय वाचल्याने देवतांचा राग असेल तर तो जातो व सर्व देवता कृपा करतात. navnathbhaktisar ग्रंथातील 13व्या अध्यायामध्ये भुंग्याने मैनावतीची मांडी फोडली, पण ती क्षणभरही विचलित झाली नाही. हा अध्याय वाचल्याने स्त्रीहत्येचा दोष नाहीसा होतो व पूर्वजांचा उद्धार होतो. navnathbhaktisar ग्रंथातील 14व्या अध्यायामध्ये मैनावतीने राजा गोपीचंदाला संन्यास घेण्यासाठी उपदेश केला. हा अध्याय वाचल्याने कारागृहातून मुक्तता होते व समाजात निर्दोषपणे राहता येते. navnathbhaktisar ग्रंथातील 15व्या अध्यायाची सेवा केल्याने घरातील भांडणे नाहीशी होतात व घरात शांतिसुख मिळेल. या अध्यायामध्ये श्री कानिफनाथ हे मच्छिंद्रनाथांच्या भेटीसाठी श्रीराज्यामध्ये गेले. navnathbhaktisar ग्रंथातील 16व्या अध्यायामध्ये श्री गोरक्षनाथ व श्री कानिफनाथ यांची भेट झाली आणि त्यांनी एकमेकांना आपल्या गुरुबद्दल माहिती सांगितली. हा अध्याय वाचल्याने दुष्ट स्वप्नांचा नाश होतो. 17व्या अध्यायामध्ये जालिंदरनाथांना गर्तेतून बाहेर काढले. हा अध्याय वाचल्याने योगसिद्धी होऊन सन्मार्ग प्राप्त होतो. 18व्या अध्यायामध्ये श्री जालिंदरनाथांनी चंपावतीला जिवंत केले. हा अध्याय वाचल्याने ब्रह्महत्येचा दोष नाहीसा होतो व कुंभीपाक नरकातून पूर्वजांचा उद्धार होतो. navnathbhaktisar ग्रंथातील 19व्या अध्यायामध्ये गोरक्षनाथांना श्रीराम व श्री मारुती यांनी दर्शन दिले. हा अध्याय वाचल्याने परमानंदकारक मोक्ष मिळतो. 20व्या अध्यायामध्ये श्री गोरक्षनाथ हे श्रीराज्यामध्ये गेले. हा अध्याय वाचल्याने वेड लागले असल्यास ते नाहीसे होऊन प्रपंचिक माणसाचा प्रपंच चांगला होण्यास मदत मिळते. 21व्या अध्यायामध्ये श्री गोरक्षनाथांनी मच्छिंद्रनाथ आणि मीननाथ यांना श्रीराज्यातून बाहेर काढले. हा अध्याय वाचल्याने गोहत्येचे पातक नाहीसे होते. 22व्या अध्यायात गोरक्षनाथांनी मीननाथांना दगडावरती आपटून त्यांचा जीव घेतला आणि पुन्हा संजीवनी मंत्राने जिवंत केले. हा अध्याय वाचल्याने विद्यासंपन्न संतती प्राप्त होते.
23व्या अध्यायामध्ये श्री गोरक्षनाथांनी श्रीराज्यातून आणलेली सोन्याची वीट फेकून दिली. हा अध्याय वाचल्याने घरात सोन्याची कमतरता पडत नाही. 24व्या अध्यायामध्ये श्री भर्तरीनाथांचा जन्म झाला आहे. हा अध्याय वाचल्याने बालहत्येचे दोष नाहीसे होऊन मुले सुखी होतात. 25व्या अध्यायामध्ये मिथिला नगरीच्या राजकुमारीचा गर्दभवेशातील गंधर्वासोबत विवाह होतो. हा अध्याय वाचल्याने शाप बाधत नाही, मनुष्य जन्म येतो. navnath भक्तिसार ग्रंथातील 26व्या अध्यायामध्ये विक्रमाने राक्षसाचा वध केला. हा अध्याय वाचल्याने गोहत्येचे दोष जाऊन शत्रुतुल्य मुले होत नाहीत. 27व्या अध्यायामध्ये भर्तरीनाथ आणि ब्राह्मण वेशात आलेले dattatreya यांची भेट झाली. हा अध्याय वाचल्याने हरवलेली वस्तू व पूर्वीचे अधिकार परत मिळतात. 28वा अध्याय वाचल्याने विवाह होतात. या अध्यायामध्ये भर्तरीनाथांनी मृत्यूचे सोंग केले, ज्यामुळे पिंगळा सती गेली. 29व्या अध्यायामध्ये गोरक्षनाथांनी भर्तरीनाथांना दीक्षा दिली. हा अध्याय वाचल्याने क्षयरोग बरा होतो. 30व्या अध्यायामध्ये चौरंगीनाथांचा जन्म झाला. हा अध्याय वाचल्याने घरावर असलेले चोरीचे संकट नाहीसे होते. अध्याय 31व्यामध्ये गोरक्षनाथ आणि मच्छिंद्रनाथांनी चौरंगीनाथांना तपास बसवले आणि त्यांनी पुढे मार्गक्रमण केले. हा अध्याय वाचल्याने शाबरी मंत्राचे कपटी प्रयोग आपल्यावर होत नाही. 32व्या अध्यायामध्ये श्री मच्छिंद्रनाथ यांनी राजाच्या शरीरात प्रवेश केला आणि त्यांचा देह हा गोरक्षनाथांना सुरक्षित ठेवण्यास सांगितला. हा अध्याय वाचल्याने गंडांतर विघ्ने नाहीसे होतात व आयुष्य वाढीस लागते, अकाल मृत्यू होत नाही. 33वा अध्याय वाचल्याने धनुर्वात होणार नाही व झाला असेल तरी बरा होईल. या अध्यायामध्ये गोरक्षनाथांनी मच्छिंद्रनाथांचा देह सुरक्षित परत मिळवला. 34व्या अध्यायामध्ये गोरक्षनाथांनी वीरभद्रांना संजीवनी मंत्रप्रयोगाने जिवंत केले. हा अध्याय वाचल्याने सर्व कार्यसिद्धी होऊन यश मिळते. 35व्या अध्यायामध्ये रेवणनाथांचा जन्म झाला व त्यांना मच्छिंद्रनाथांनी दत्त महाराजांचे दर्शन घडवले. हा अध्याय वाचल्याने महासिद्धी मिळतील. 36व्या अध्यायामध्ये वटसिद्ध नागनाथांचा अध्याय वाचल्याने साप व विंचू यांचे विष उतरून मनुष्य बरा होईल. 37व्या अध्यायामध्ये नागनाथांना दत्त महाराजांचे दर्शन झाले. हा अध्याय वाचल्याने दुशीलपणा नाहीसा होऊन विद्या प्राप्त होईल. 38व्या अध्यायामध्ये चरपटीनाथांचा जन्म झाला व नारद मुनींनी त्यांना सत्यश्रवा ब्राह्मणाच्या घरी दिले. हा अध्याय वाचल्याने हिवताप, नवज्वर व इतर आजार नाहीसे होतात. 39व्या अध्यायामध्ये चरपटीनाथांचे सर्व देवांसोबत युद्ध झाले. हा अध्याय वाचल्याने युद्धात विजयप्राप्ती होते. 40व्या अध्यायामध्ये सर्व नाथ एकत्र आले व यज्ञ केला आणि अमरावतीस गेले. हा अध्याय परिसाप्रमाणे व कामधेनूप्रमाणे सर्व इच्छा पूर्ण करतो. हा अध्याय वाचल्याने सर्व प्रकारच्या इच्छा पूर्ण होतात. 40वा अध्याय हा कामधेनू कल्पतरू मानला गेलेला आहे. अशा प्रकारे navnath भक्तिसार ग्रंथातील 40 अध्याय हे वेगवेगळ्या प्रकारच्या इच्छा पूर्ण होण्यासाठी वाचले जातात. navnath भक्तिसार ग्रंथाबद्दल दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर आपल्या miigatpurichi या चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा. video बघितल्याबद्दल धन्यवाद. श्री swamisamarth.